नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. kamali रचनाला वाचवण्यासाठी स्वतःवर झालेले आरोप सहन केलेले असतात आणि सहन केल्यानंतर हे सगळं अनिकाने घडवून आणलेलं आहे हे कमळीला माहिती असतं. पण आत्ता तरी आपण काही करू शकत नाही, आत्ता आपल्याकडे पुरावे नाही आहेत, पण एकदा का आपल्या हाती पुरावे आले की आपण अनिकाला ह्या सगळ्या गोष्टींचा जाब आणि तिला चांगलंच खडसावणार आहोत हे सुद्धा कमळीने निश्चय केलेला असतो. पण आता मात्र रचनावर जर आपण रचनाचं नाव घेतलं तर तिच्या इज्जतीवर, तिच्या सगळ्या गोष्टीवर इथे गालबोट लागू शकतं, म्हणून kamali शांत बसलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो आपला इकडे गावावरून बंड्या आणि निंगी आलेले असतात त्या दोघांनी सुद्धा अन्नपूर्णाकडे इथे न्याय मागण्यासाठी धाव घेतलेली असते आणि तेव्हा अन्नपूर्णासमोर ह्या सगळ्या गोष्टी येणार असतात आणि तेव्हा त्या अनिकाचं थोबाड फोडणार असतात आणि हे सगळं अनिकाने केलेलं आहे हे त्यांच्यासमोर येणार असतं आणि त्यामुळे अनेका बाबतीत आता त्या काय निर्णय घेतील आणि त्याचसोबत हे सगळं ऋषीला समजल्यानंतर आता ऋषीच्या मनामध्ये अनिकाबद्दल आणि कमळीच्या कमळीबद्दल काय इथे विचार येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये हे सगळं काही जाणून घ्यायचं आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे होतं काय, जेव्हा इथे पोलीस इथे अनिका बोलवते, इथे ऑलमोस्ट रचना आणि निंगी तर तिथून त्या खिडकीतून बाहेर पडलेले असतात, पण kamali तिथून बाहेर पडत असते. kamali बाहेर पडत असताना पोलीस आलेले असतात आणि पोलीस आल्यानंतर इथे ते कमळीला थांबवतात आणि म्हणत असतात की काय चालले, तू ड्रग्स इथे विकत आहेस आणि त्याचबरोबर ड्रग्सचा सप्लाय करत आहेस, ही गोष्ट आमच्या कानावर आली आहे आणि म्हणूनच तू ह्या खिडकीतून बाहेर पळत होतीस असं आम्हाला इथे समजलेलं आहे. त्यावर kamali म्हणत असते नाही, पण सगळ्या खोलीची तपासणी केल्यानंतर त्या खोलीमध्ये ड्रग्स सापडलेले असतात. तेव्हाच कमळीच्या मनामध्ये विचार येतो हे सगळं अनिकाने केलेलं आहे. इकडे आता रचना आणि त्यासोबत निंगी खिडकीतून खाली उतरलेले असतात. रचना आणि निंगी खिडकीतून खाली उतरल्यानंतर इथे त्या दोघी एकमेकींना म्हणत असतात, कमळीने आपल्याला खिडकीतून खाली उतरण्यासाठी एवढी सगळी मदत केलेली आहे, पण आतापर्यंत ती खाली कशी आली नाही, काय झालं असेल आणि त्यासोबत ती काय करत असेल वर, आता मला तर खूप काळजी वाटायला लागली बघ रचना. पण रचना अजिबातच शुद्धीत नसते, कारण आता तिच्या जे सरबतामध्ये गुंगीचं औषध दिलेलं असतं त्यामुळे ती अजिबातच शुद्धीत नसते आणि त्यावर निंगीला खूप काळजी वाटत असते. निंगी विचार करत असते की काय झालेलं आहे, त्यासोबत आता kamali राहिली तरी कुठे असेल. रचना तू काळजी करू नकोस, हे बघ आपण आता ना तुझ्या गाडीपर्यंत आलेलो आहोत, आता तुझ्या गाडीमध्ये तू बस आणि तू घरी व्यवस्थित पोच. पण रचना सोबत एवढ्या सगळ्या गोष्टी होत असतात तरीसुद्धा इथे रचनाला काहीही समजत नसतं. अकम निंगी मात्र तिला त्या ड्रायव्हरच्या गाडीपर्यंत आणून पोहोचवते आणि त्या गाडीपर्यंत आणून पोहोचवल्यानंतर इथे आता जी रचना आहे ती मात्र गाडीमध्ये बसून तिथून जाण्याचा घरी जाण्याचा प्रयत्न करत असते, कारण निंगीने ड्रायव्हरला सांगितलेलं असतं की हिला सुखरूप घरी सोडा म्हणून. आता इकडे ती कमळीकडे जाण्यासाठी निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आतापर्यंत रचना घरी कशी आली नाही म्हणून राधिका वाट पाहत असते. आता राधिका विचार करते काय झालेलं असेल, रचनाला फोन केला पण फोनसुद्धा लागत नाही आणि तेवढ्यातच आता ऋषी घरी आलेला असतो. ऋषीला समोर पाहता क्षणी राधिका म्हणते, अरे ऋषी काय हे, तू आलेला आहेस आणि रचना कुठे आहे? त्यावर तो म्हणत असतो, काय रचना आतापर्यंत घरी नाही आली? अरे हो घरी आली नाहीये ती, मी किती वेळा तिचा फोन ट्राय केला पण ती फोनसुद्धा उचलत नाहीये, मला तर कळत नाही, खूप काळजी वाटते ऋषी. त्यावर ऋषी म्हणत असतो, हे बघ वहिनी काळजी करू नकोस आणि पार्टी आपल्याच हॉस्टेलमध्ये आहे, त्यासोबत तिथे सगळेजण आहेत, पण तरीसुद्धा ती फोन उचलत नाही, त्यामुळे मला सुद्धा आता काळजी वाटायला लागलेली आहे. मी एक काम करतो, जातो आणि ताबडतोब जाऊन बघतो नक्की काय झालेलं आहे, सगळं काही ठीक तर आहे ना, ह्या गोष्टी मी इथे पाहतो, असं ऋषी बोलत असतो. त्यावरच राधिका म्हणते, हो ऋषी तोपर्यंत मी इथे सगळं काही सांभाळते, इथे मॉमला मी काहीच कळू देत नाही. त्यावर ऋषी म्हणतो, हो वहिनी मी पटकन जातो आणि पाहून येतो. आणि लगेचच ऋषी आता रचनाला शोधण्यासाठी हॉस्टेलकडे निघालेला असतो. इकडे राधिका खूप जास्त काळजीत असते, तिला अगोदरच तिच्या सासूबाईंची खूप भीती वाटत असते आणि त्यात आता इथे रचनासुद्धा एवढ्या उशिरापर्यंत बाहेर आहे, ती आलेली नाहीये, ऋषी तिला शोधायला गेलाय. एवढ्या सगळ्या जर गोष्टी झाल्यात आणि ही गोष्ट जर त्यांना समजली तर मग काय करायचं असा विचार राधिकाच्या मनामध्ये आलेला असतो. पण ऋषीने इथे विश्वास दिलेला असतो की तू नको काळजी करूस, मी हॉस्टेलवरती जातो आणि हॉस्टेलवरती गेल्यानंतर तिथे सगळी चौकशी करतो आणि त्यानंतर मला कळेल काय होतंय आणि काय नाही ते, असं त्याने इथे प्रॉमिस केलेलं असतं. आता ऋषी तिला शोधण्यासाठी निघून गेलेला असतो, पण इकडे मात्र राधिकाची चांगलीच घालमेल उडालेली असते, कारण आतापर्यंत खूपदा इथे ती ऋषीसाठी त्याचबरोबर इतरांसाठी सुद्धा खोटं बोलून झालेलं असतं, पण आता ही रचनाच्या बाबतीतची गोष्ट असते. संध्याकाळी बराच वेळ उलटून गेलेला असतो आणि त्यामुळे ती आतापर्यंत घरी आली नाही, त्यामुळे तिला काळजी वाटत असते. तर आता ऋषी इकडे निघालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पोलीस आलेले असतात आणि पोलीस हे जे आपले रा इथे का kamali आहे, कमळीला म्हणत असतात की नाही तुला आता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागणार आहे, कारण तू तुला मी रंगेहात पकडलेला आहे, त्यासोबत तुझ्या खोलीमध्ये ड्रग्स सापडलेले आहेत, त्यामुळे तू आम्हाला कुठल्याही गोष्टी इथे सांगू नकोस, असं म्हणूनच पोलीस आता इथे कमळीच्या हाताला धरतात आणि कमळीच्या हाताला धरूनच आता तिला पोलीस स्टेशनकडे घेऊन चाललेले असतात. kamali मात्र इथे स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, मी हे काही केलेलं नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे नक्कीच कोणीतरी घडून आणलेलं आहे. त्यावर अनिका प्लीज ग तू समजावून सांग ना, तुला माहिती ना मी नाही असं काही करू शकत. पण इकडे अनिकासुद्धा काही बोलत नसते, कारण अनिकाने हे सगळ्या गोष्टी घडून आणलेल्या असतात आणि अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी घडून आणल्यामुळे तिला आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तिला अडकवायचं असतं. आता इकडे kamali मनातच विचार करत असते, तसं पाहायला गेलं तर अनिका तरी माझी का मदत करेल, कारण तिनेच हे सगळं काही केलेलं आहे आणि मी कोणाकडे इथे मदत मागत आहे असा कमळीच्या मनामध्ये विचार आलेला असतो. सर ते शेवटी काय होतं तर आता पोलीस तिला घेऊन जात असतात. आता पोलीस घेऊन जात असतात, पण इकडे मात्र कमळीची अवस्था खूपच जास्त नाजूक झालेली असते. तिला आतापर्यंतचे जे स्वप्न, त्या सगळ्या गोष्टी सगळं काही इथे आठवत असतं आणि ते सगळं काही आठवत असताना आता ती विचार करत असते की मी काय स्वप्न घेऊन इथे शहरामध्ये आली होती आणि काय स्वप्न घेऊन इथे शहरामध्ये आलेली असताना आता माझ्यावरती ही वेळ आलेली आहे, त्याचसोबत माझ्या बाबतीत ह्या सगळ्या या पद्धतीने ह्या गोष्टी होत आहेत, मी काय करायला हवंय असा विचार इथे ती करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी ते विचार केल्यानंतर आता लगेचच ती एका गोष्टीचा विचार करते की नाही नाही हे सगळं अशा पद्धतीने नाही व्हायला पाहिजे. तेवढ्यातच तिथे आता जो बंड्या आहे, बंड्या आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता निंगी हे दोघेजणंसुद्धा धावत आलेले असतात. दोघेजणंसुद्धा धावत आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात काय चाललेलं आहे हे आणि त्याहूनही तू कुठे चाललीस, काय चाललेलं आहे हे सगळं, असं ती इथे विचारत असते. त्याचबरोबर आता ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्यानंतर आणि पोलीस तुम्ही इथे इथे कमळीला का घेऊन चाललेला आहात असं इथे ती बोलत असतात. त्यावर लगेचच आता इथे आता इकडे कमळीला ते विचारत असतात आणि तेव्हा कमळीला ह्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर आता इकडे निंगी म्हणत असते काय झालेलं आहे हे सगळं काही, आणि त्याचसोबत निंगी म्हणत असते अगं kamali हे सगळं काय आहे, आणि त्यावरच बंड्यासुद्धा इथे म्हणत असतो तुम्ही लोक का घेऊन चाललेला आहात आणि कुठे घेऊन चाललेला आहात, हे सगळं काय आहे. इथे आता कोणीच बोलू देत नसतं आणि त्यावर आता ते दोघेसुद्धा इथे खूप काही कमळीच्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न करतात, पण पोलीससुद्धा इथे त्यांचं काहीच ऐकत नसतात आणि काहीच न ऐकल्यामुळे आता शेवटी कमळीला पोलीस घेऊन जाताना सुद्धा दिसत असतात. तेवढ्यातच आता ऋषी इकडे हॉस्टेलकडे शोधत शोधत आलेला असतो. हॉस्टेलकडे शोधत शोधत येत असताना आता पोलिसांच्या गाडीचा जो आवाज आहे तो इथे ऋषीच्या कानावर पडत असतो, पण ऋषीला ह्या गोष्टी काहीच माहिती नसतात. आता इथे जी kamali आहे तिला गाडीत बसवलेलं असतं, तर इकडे मात्र जी निंगी आणि त्याचसोबत जो बंड्या आहे ते सुद्धा पोलीस स्टेशनकडे निघालेले असतात. आता इकडे जेव्हाच ऋषी हॉस्टेलकडे निघतो तेव्हा kamali इथे ऋषीला पाहत असते आणि ऋषी सर ऋषी सर म्हणून गाडीतूनच आवाज देत असते, पण त्याच्या बाईकचा आवाज असतो त्यामुळे त्याच्या कानावर ओझरता आवाज पडतो आणि ओझरता आवाज पडल्यावर त्याला असं वाटतं की नाही नाही नक्कीच काहीतरी झालेलं आहे, मला असं का वाटतंय की kamali मला आवाज देत आहे म्हणून. पण परत आजूबाजूला पाहतो तर तिथे कोणीच नसतं. समोर अनिका आणि तिच्या मैत्रिणी उभ्या असतात. आता ऋषी त्या दोघी तिघींकडे जातो आणि त्यांना विचारतो काय झालेलं आहे एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही इथे कुठे काय करताय आणि पार्टी संपली का, बाहेर काय करताय. त्यावर आता लगेचच अनिका म्हणत असते हो पार्टी तर कधीच संपलेली आहे का, काय झालेलं आहे. त्यावर आता लगेचच इथे ऋषी म्हणत असतो हो का, मग इथे रचना घरी नाही आली आणखी तिचा फोन लागत नाहीये. त्यावर अनिका आणि तिच्या मैत्रिणी खूप घाबरलेल्या असतात. इथे अनिका म्हणत असते तिच्या मैत्रिणीला खुणावत असते मी हँडल करते त्याला, तुम्ही शांत बसा असं म्हणूनच आता ऋषी म्हणत असतो अच्छा मग पार्टी संपलेली आहे, सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत आणि त्यासोबत kamali आणि सरू कुठे आहेत असं विचारल्यानंतर आता लगेचच ती म्हणत असते सगळेच आपापल्या घरी गेले, सगळे आपापल्या हॉस्टेलवर सुद्धा गेलेले आहेत आणि काय झालेलं आहे असं विचारल्यानंतर आता ऋषी म्हणत असतो हो का असं आहे तर. पण आता रचना हा रचना तेवढ्यातच आता इथे राधिकाचा ऋषीला फोन आलेला असतो आणि राधिका तिकडून बोलत असते हा ऋषी तू कुठे आहेस? हे बघ रचनाचा आत्ताच फोन आला होता, आता रचना इकडे घरी यायला निघालेली आहे. त्यावर ऋषी म्हणत असतो, काय सांगतेस तू, आत्ता फोन आला होता, मी तर इथे हॉस्टेलवर आलेलो आहे, पण इथे पार्टी केव्हाची संपलेली आहे. त्यावर राधिका म्हणत असते, हो ते सगळं ठीक आहे, मग तू पण निघून ये असं म्हणून आता तो फोन ठेवतो आणि लगेचच इथे अनिकाला सांगत असतो, ठीक आहे रचना घरी गेलेली आहे, तुम्ही इथे काय करताय, मग तुम्ही पण घरी जा ना. त्यावर खूप उशीर झालेला आहे. अनिका म्हणते की इथे ना माझी कार खराब झालेली आहे आणि कार खराब झालेली असल्या कारणाने आता एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे की मी आता ड्रायव्हरला गाडी घेऊन बोलवलेला आहे, तो येईपर्यंत मला इथेच थांबावं लागेल. ऋषी म्हणत असतो, बरं ठीक आहे, आता गाडी येईपर्यंत आणि ड्रायव्हर येईपर्यंत मी इथेच थांबतो. त्यावर आता लगेचच इथे kamali तिकडे पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचलेली असते आणि तेव्हा ऋषी हा निघालेला असतो. आता ऋषी निघ निघत असतानाच त्याला तिथे खाली जे बांगड्याचे तुकडे असतात ते तुटलेले ते इथे सापडतात आणि बांगड्याचे काचेचे तुकडे सापडल्यानंतर तो म्हणत असतो, ही तर कमळीची बांगडी आहे आणि इथे कसे? त्यावर पुन्हा विचार करतो, नाही नाही इथे जाता येताना वगैरे काहीतरी झालं असेल आणि तुटली असेल असं म्हणून तो काही बांगड्यांचे तुकडे इथे हातामध्ये घेतो आणि हातामध्ये घेऊन परत घरी यायला निघत असतो. इकडे मात्र सरूच्या मनामध्ये खूप काही प्रश्न निर्माण झालेले असतात. तिला असं काहीतरी वाटत असतं की नाही, माझ्या कमळीच्या बाबतीत नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय, माझ्या कमळीच्या बाबतीत नक्कीच काहीतरी इथे घडतंय असा इथे ती विचार करत असते आणि तेव्हा नक्की काय झालेलं असेल असा सुद्धा विचार तिला येतो. त्यावरच तिची मैत्रीण तिला म्हणत असते की नको काळजी करूस, काही होणार नाही आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की kamali सुखरूप असेल. पण इकडे मात्र सरू म्हणत असते, तसं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण माझा जीव मात्र खूप जास्त इथे घाबरलेला आहे, मला जास्त इथे त्रास होतोय, हे सगळं काय होतंय आणि काय नाही हे मला इथे समजत नाही असं इथे ती बोलत असते. आता तेवढ्यातच इथे सरू म्हणत असते, पण आता मी इकडे बंड्याला पाठवलेलं आहे ना, आता बंड्याला पाठवल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील बघ आणि तो तिथे गेलेलाच आहे ना, तर मग सगळं काही तो इथे निरोपच घेऊन येईल बघ असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता सरूच्या मनामध्ये थोडासा दिलासा मिळालेला असतो, कारण तिने तिच्या मैत्रिणीकडे मन जे मोकळं केलेलं असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला सरूला आता पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये टाकलं जातं आणि आतमध्ये टाकल्यानंतर तिथे निंगी आणि त्यासोबत बंड्या धावतच आलेले असतात. इकडे सरू म्हणत असते, साहेब मी काही नाही केलेलं, प्लीज मला सोडा ना, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या ना, मी काही नाही केलेलं, काही नाही केलेलं असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असताना मात्र लगेचच आता निंगी आणि बंडा इकडे पोलिसांकडे बोलत असतात. त्यावरच आता ते म्हणत असतात, आम्हाला इथे सरूला भेटायचं आहे, प्लीज भेटू द्या ना, तिने काही नाही केलेलं. पण इकडे आता पोलीस म्हणत असतात, हे बघा तुम्हाला अजिबातच भेटायला भेटता येणार नाही आहे, तुम्ही तुमचा एक वकील शोधा आणि त्यानंतर आता कोर्टामध्ये जेव्हा ही केस जाईल तेव्हाच तुम्हाला तिथे भेटता येईल, कारण त्या मुलीला आम्ही इथे तिच्या खोलीमध्ये ड्रग्स ड्रग्स भेटलेले आहेत आणि तेव्हा ही मुलगीसुद्धा त्याच खोलीमध्ये होती आणि ही मुलगीसुद्धा त्या खोलीमध्ये असताना आता आमच्याकडे पुरावे आहेत, त्यामुळे तुम्हाला तिला भेटता येणार नाही. पण लगेचच बंड्या म्हणत असतो, अहो ती गावाकडून आलेली आहे, फक्त शिक्षणासाठी आलेली आहे आणि ती इथे असं काही काहीतरी येईल आणि काहीतरी करेल असं कधीच होणार नाही. प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या ना, प्लीज आम्हाला तिला एकदा भेटू द्या, बोलू द्या. पण इकडे मात्र पोलीस काहीच ऐकत नसतात आणि ते म्हणत असतात, नाही, जोपर्यंत तुम्ही वकील आणत नाहीत तोपर्यंत तुम्हाला तिला भेटता येणार नाही. शेवटी आता निंगी हात जोडत असते तिकडच्या बाजूने, तिकडे सरू हात जोडत असते, बंड्या मात्र इथे आता पोलिसांचे पाय पकडत असतो. शेवटी आता पोलीससुद्धा इथे हतबल होतात आणि पोलीससुद्धा हतबल झाल्यानंतर त्यांच्याकडे सुद्धा कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही. ते सुद्धा सरते शेवटी इथे म्हणत असतात की बरं ठीक आहे, भेटा तुम्ही, इथे हवालदार द्या यांना भेटण्याची दहा मिनिटासाठी परवानगी. असं म्हटल्यानंतर आता लगेचच बंड्या आणि त्याचसोबत आता निंगी कमळीच्या समोर जातात आणि समोर गेल्यानंतर kamali रडायला लागलेली असते. त्यावर निंगी म्हणत असते, हे सगळं काय आहे आणि त्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी कशा आणि कशामुळे झालेल्या आहेत, काही सांगणार आहेस का तू, आणि हे सगळं काय आहे अगं? त्यावर आता kamali म्हणत असते, प्लीज तू जरा शांत बसणार आहेस का, काही नाही झालेलं, जे काही झालेलं असेल ते आपण बघूयात, पण आता हे सगळ्या गोष्टीमध्ये इथे मला अडकवलेलं आहे. अगं तुला माहिती ना मी असं काही नाही केलेलं. पण इकडे पोलीस म्हणत असतात, तिच्या खोलीमध्ये ड्रग्स सापडलेले आहेत आणि लाडूमध्ये सुद्धा ड्रग्स मिक्स केलेले होते, हे सुद्धा आम्हाला इथे सापडलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे सापडल्यामुळे इथे आम्ही तिला इथे अरेस्ट केलेलं आहे असं सांगितलेलं असतं. पण बंड्या म्हणत असतो, हे सगळं काय झालेलं आहे, पण आता तुला इथे सोडवायचं म्हटलं तर आपल्याला एक वकील लागणार आहे आणि वकील कुठून आणायचा असं आता इथे तो बोलत असतो. त्यावरच निंगी म्हणत असते, अगं पण हे सगळं रचनामुळे झालेलं आहे आणि रचना त्या खोलीत होती, त्याचसोबत रचनाची जी अवस्था आहे ती आपण सांगितली पाहिजे ना. पण इकडे kamali म्हणत असते, हे बघ तुम्ही दोघंसुद्धा मला एक प्रॉमिस करणार आहात, काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही इथे जी रचना आहे रचनाचं नाव कुठेच येऊ देणार नाही, समजलं? आणि त्यासाठी तुम्ही इथे काळजी घ्यायची आहे, रचनाचं नाव काहीच कुठेच येऊ द्यायचं नाही, कळलं मला? तुम्ही प्रॉमिस करणार आहात असं kamali म्हणत असते. आता इकडे निंगी आणि बंड्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. बंड्या म्हणत असतो, अगं प्रत्येक वेळी दुसऱ्याचं भलं आणि दुसऱ्याच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी काय करणार आहेस आणि कशामुळे करणार आहेस, काही तुला कळतंय का, असं इथे तो बोलत असतो. त्यावरच किती दिवस हा चांगुलपणा दाखवणार आहेस तू, इथे तू शिक्षणासाठी आलेली आहेस आणि शिक्षणासाठी आल्यानंतर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तू अशा करणार आहेस का, असं सुद्धा बंड्या आता इथे बोलत असतो. पण इकडे मात्र आता kamali म्हणत असते, नाही, हे जर सगळं बाहेर आलं तर इथे रचनाच्या इज्जतीचं काय होणार आहे, लोक तिच्यावर नाही नाही ते बोट इथे उचलतील आणि त्यामुळे तिच्या इज्जतीचं सगळं काही कचरा होईल. त्यामुळे काही जरी झालं तरी सुद्धा काही जरी झालं तरी सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी इथे नाही कोणाला सांगता येणार असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते प्रेक्षकांनो की आता इकडे जो बंड्या आणि त्यासोबत निंगीने वचन दिलेलं असतं की ही गोष्ट ते कोणालाच सांगणार नाही आहेत म्हणून. पण इकडे बंड्या म्हणत असतो, अगं कमळे ते सगळं काही खरं झालं, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? आणि ती म्हणजेच की इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे तुला इथे जामीन मिळवून देण्यासाठी एका वकिलाची गरज असणार आहे आणि तो वकील आपण कुठून आणायचा आहे असं इथे ती बोलत असते. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, ठीक आहे तुम्ही एक काम करा, इकडे अन्नपूर्णा आजीकडे जा आणि अन्नपूर्णा आजीकडे गेलात ना तर नक्कीच आपल्याला वकील मिळू शकतो असं सुद्धा इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता मात्र इकडे लगेचच जी निंगी आणि त्यासोबत आपला जो इथे बंड्या आहे ते दोघे सुद्धा तिकडे निघालेले असतात. आता इकडे रचना आलेली असते. रचनाची अवस्था पाहिल्यानंतर राधिकाला खूपच मोठा धक्का बसतो. राधिका अगदीच आवाज न करता इथे रचनाला तिच्या खोलीमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच एक फ्लॉवर पॉट तुटून खाली पडतो. कसीबसी तिला ती खोलीपर्यंत नेऊन पोहोचवते आणि ड्रायव्हरला सांगते ही गोष्ट कोणापर्यंतच पोहोचली नाही पाहिजे आणि परत येऊन तो फ्लॉवर पॉट उचलण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेव्हा समोर इथे नयनतारा येऊन उभी राहिलेली असते. नयनतारा इथे पुन्हा एकदा तिचा अपमान करत असते. ती म्हणत असते, किती वेंधळी आहेस ग तू, तुला इथे दो दुसऱ्यांना काही त्रास होईल आणि त्याचसोबत त्यांना काही वाटेल ह्या गोष्टी अजिबातच इथे तुला समजत नाही आहेत का? प्रत्येक वेळी इथे स्वतःच्याच गोष्टीचा तू इथे विचार करतेस, किती शेल्फीस आहेस ना तू, असं नयनतारा बोलत असते. आणि तेव्हा इथे जी राधिका आहे ती काहीच बोलत नाही, गपचूपच तो फ्लावर पॉट उचलून ठेवण्याचं काम करत असते. इकडे आता ऋषी आलेला असतो आणि ऋषी आल्यानंतर राधिकाला विचारत असतो की काय झालं वहिनी, रचना आली ना आणि का उशीर झाला तिला? त्यावरच आता ती म्हणत असते ती आली आता ठीक आहे आणि खोलीमध्ये झोपली. आणि राधिका मनामध्ये विचार करते, आत्ता जर मी इथे रचनाच्या ह्या अवस्थेबद्दल काही सांगायला गेली तर मग मात्र ऋषी स्वतःला खूप जास्त त्रास करून घेईल. नाही नको, काहीच सांगायला नको, जर काही सांगायला गेलं तर उगाचच त्याला त्रास होईल असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, बरं ठीक आहे मग मी सुद्धा आराम करतो. आता ऋषी त्याचा त्याचा आराम करायला गेलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला इकडे कमळीला खूप जास्त त्रास होत असतो. ती विचार करत असते की हे सगळं काय आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने इथे होता कामा नयेत असं सुद्धा इथे ती बोलत असते. त्याचसोबत आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता प्रेक्षकांनो इकडे जो ऋषी आहे, ऋषी मात्र इथे जी बांगडी असते ती बांगडी जे काच जे असतात ते इथे घेऊन झोपलेला असतो. आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये का का कोण जाणे असा विचार येतो की नाही नाही नक्कीच काहीतरी इथे होत आहे, नक्कीच काहीतरी गोष्टी झालेल्या आहेत ज्या माझ्या हातातून इथे सुटत आहेत, काय झालेलं आहे ह्या गोष्टी मला इथे शोधायला पाहिजेत असा सुद्धा इथे तो विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इकडे कमळीसुद्धा ऋषीला मिस करत असते आणि ती म्हणत असते नाही काही जरी काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा इथे मला शांत बसावंच लागणार आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा रचनाचं नाव मात्र इथे कुठेच आलं नाही पाहिजे. आता इकडे बंड्या आणि जी निंगी आहे ते इकडे अन्नपूर्णाकडे येऊन पोहोचलेले असतात. तर आता प्रेक्षकांनो कशा पद्धतीने अन्नपूर्णा ज्या आहेत त्या निंगीला इथे मदत करतील, वकील देतील किंवा हे सगळे आरोप कोणी केलेत आणि त्याचबरोबर हे सगळं कटकारस्थान कोणाचं आहे हे ऋषीपर्यंत जाऊन पोहोचेल का हे पाहणं खूपच रंजक आणि त्याहूनही तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता इथे kamali ही जेलमध्ये असते, त्यासोबत ऋषी तिला कशा पद्धतीने सोडवेल हे हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असतं. पाहत रहा kamali या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.